की संसदेमध्ये जी घुसखोरी झाली, सुरक्षेमध्ये जी त्रुटी राहिली, या त्रुटीच्या संदर्भामध्ये माननीय गृहमंत्र्यांनी येऊन संसदेत निवेदन द्यावं. आणि त्याचवेळी आपल्या नेत्या महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी, आम्ही त्याबरोबरीने ही मागणी करत होतो की कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी. कारण आपण बघतो गेले 8-9 वर्ष कांद्याला बाजारभाव नाहीये. गेल्या वेळी कांद्याला बाजारभाव यायची परिस्थिती निर्माण झाली तेव्हा लगेच 40% निर्यात शुल्क लादलं. हे निर्यात शुल्क लादल्यानंतर कांद्याचे भाव पडले. म्हणजे जेव्हा आपण महाविकास आघाडीतर्फे सर्व पक्ष, माऊली शेठ सुद्धा होते, सुरेश भाऊ सुद्धा होते, आपण सगळ्यांनी, देवदत्त निकमजी होते, आपण सगळ्यांनी जेव्हा आळेफाट्याला आंदोलन केलं, या आळेफाट्याच्या रास्ता रोको आंदोलनानंतर घाईघाईनं अगदी जपानवरून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घाईघाईनी ट्विट केलं की 2 लाख टन कांद्याची खरेदी सरकार 2410 रुपयांनी करणार. आपल्याला तर अजून असा शेतकरी भेटला नाही ज्याच्या 2410 रुपयांनी त्यावेळी खरेदी झाली. त्यानंतर आत्ता जेव्हा कांद्याला 4 पैसे मिळतील अशी अपेक्षा निर्माण झाली तेव्हा सरकारनं पूर्णपणे निर्यात बंदी लादली. यामध्ये फार महत्वाची गोष्ट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब नेहमी सांगतात की जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते आणि त्यावेळी कांद्याचे दर वाढल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे लोक गळ्यात कांद्याच्या माळा घालून येत होते, तेव्हा पवार साहेबांनी निक्षून सांगितलं होतं, काहीही झालं तरी मी माझ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणार. प्रत्येक कुटुंबाला खाण्यासाठी कांदा किती लागतो याचा विचार करावा आणि मग कांद्याचे भाव वाढले म्हणून आपण आरडाओरडा करावा. आणि त्यानुसार पवार साहेबांनी त्यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने ही भूमिका घेतली. पण आत्ताचं सरकार हे पूर्णपणे यांनी निर्यात बंदी लादल्यामुळे कांद्याचे भाव जे 40-45 रुपये गेले होते चेअरमन, ते अगदी 12-15 रुपयावर खाली आले. ही अवस्था आहे. तीच अवस्था दूध उत्पादक शेतकऱ्यांची आहे. आणि तिसरा एक फार महत्त्वाचा जो विषय आहे, जो विशेषतः ग्रामीण भागात फार प्रामुख्यानं भेडसावतोय, तो म्हणजे बिबट प्रवण क्षेत्राचा. म्हणजे या बिबट्यांच्या वावरामुळं दिवसा 3 फेज लाईट असली पाहिजे. या आपल्या 3 प्रमुख मागण्या आहेत आणि या 3 प्रमुख मागण्या घेऊन आपल्याला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण संसदेमध्ये सरकार ऐकत नाहीये, संसदेमध्ये सरकार या विषयावर बोलू देत नाहीये, तर हा आवाज आपल्याला रस्त्यावर वाढवावा लागेल. आणि जर हा रस्त्यावरचा आवाज आपण वाढवला तर सरकारच्या कानठळ्या बसतील आणि तर सरकारला या गोष्टीची जाण येऊ शकेल. म्हणजे मागे आपण बघितलं की घाईघाईने महाराष्ट्र सरकारचे जे काही नेते आहेत हे घाईघाईने जातात आणि फक्त फोटो काढतात पियुष गोयल साहेबांबरोबर आणि सांगतात की हो, आता निर्यात बंदीवर सकारात्मक चर्चा झाली. फोटो ट्विट होऊन आज 10 दिवस झाले. या 10 दिवसात जर कोणतीही कारवाई झाली नसेल आणि कांद्याची निर्यात जर ही निर्यात बंदी उठली नसेल तर आपल्याला याच्यावर आवाज उठवावा लागेल. त्याच पद्धतीने कालही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी सुद्धा विधान भवनात हा प्रश्न मांडला की जर कर्नाटक सरकार दुधासाठी 5 रुपये अनुदान देऊ शकत असेल तर महाराष्ट्र सरकारचे नेमकी कुठं हात अडकले? म्हणजे जर एवढी मोठी मेजॉरिटी आहे आणि जर तुम्ही ट्रिपल इंजिन म्हणता तर मग त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही दिलासा का देत नाही आहात? आणि हे सगळे प्रश्न घेऊन आपल्याला रस्त्यावर उतरायचे आणि हे उतरत असताना.